घरगुती व कमर्शियल वॉटर प्युरिफायर मिळतील. मिल्किंग मशीन खरेदी करा फक्त सोळा हजार नऊशे नव्याण्णव मध्ये. आम्ही देत आहोत दहा वर्ष सर्व्हिसची हमी. कडभा कुट्टी खरेदी करा आणि मिळवा तीस टक्के चाळीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. वॉशिंग मशीन खरेदी करा आणि मिळवा वीस टक्के तीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. फॅन, इस्त्री, मिक्सर, शेगडी, चहा केटल अशा इत्यादी यांच्यावर आकर्षक डिस्काउंट. आजच भेट द्या मोर्या इलेक्ट्रॉनिक, सावळज, जय हिंद चौक, मोर्या हॉटेल शेजारी, सावळज. आमचा संपर्क नंबर त्र्याण्णव बावीस सदतीस झिरो चार सत्त्याण्णव, त्र्याण्णव झिरो सात सेहेचाळीस दहा एकोणसाठ.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
आपले घर, ऑफिस, कार्यालय यासाठी जास्तीच्या इंटरनेटची गरज असेल तर आजच एअरटेल हिस्टन फायबर वायफाय बसवा. उत्कृष्ट दर, उत्कृष्ट सेवा, तासगाव शहर व परिसरासाठी. संपर्क नव्याण्णव पंच्याहत्तर नव्याण्णव तेरा चव्वेचाळीस. अवकाळी पावसामुळे शेतकरी वर्गातून चिंतेचे सावट आणि आमदार रोहित पाटील शेतकऱ्यांच्या बांधावर. तासगाव कवठेएकंद व नागाव या गावातील परिसरामध्ये मुसळधार अवकाळी पाऊस झाला. पडणाऱ्या गारांमुळे नवीन काडी तयार होत असलेल्या द्राक्ष बागांना मोठ्या प्रमाणात फटका बसला आहे. आज शेतकरी बांधवांच्या बांधावर आमदार रोहित पाटील यांनी पाहणी करत कृषी मंत्री यांना तात्काळ पंचनामे करावेत अशी विनंती केली. द्राक्ष पीक आणि द्राक्षाच्या विम्याबाबत काही धोरणात्मक बदल गरजेचे आहेत असेही कृषी मंत्री यांना सांगितले. आमदार रोहित पाटील यांच्या विनंतीवरून आम्ही लवकरच यावरती योग्य निर्णय घेऊन शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवू असं कृषी मंत्र्यांनी आश्वासन दिले. देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.